श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आता नवरात्र आणि दसरा जवळ आलेले आहे आणि सण आले की आपण साड्या वगैरे वेअर करतो आणि त्यासाठी आपल्याला ब्लाऊज वगैरे तर लागतातच. म्हणून म्हटलं चला, जसं जसं वेळ मिळेल तसं तसं आपण आपले ब्लाऊज घरच्या घरी स्टिच करूया, जेणेकरून आपल्याला आपले ब्लाऊज जे आहे मनाप्रमाणे जसे पाहिजे तसे स्टिच करता येतील. तर या ठिकाणी मी संपूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग वगैरे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे, कारण की मी बाळाला बघून व्हिडिओ शूट करत असते आणि मग तिला बघत बघत मला जसं जमेल तसं थोडं थोडं वेळ ब्लाऊजसाठी देऊन ब्लाऊज स्टिच करावा लागतो. त्याच्यामुळे एका व्हिडिओमध्ये मी इथून पुढे एखाद्या दिवशी संपूर्ण ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा किंवा कशा पद्धतीने कटिंग करायचं हे सगळं दाखवेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं थोडक्यात मॉर्निंगचं रुटीन आणि थोडक्यात ब्लाऊजबद्दल मी कुठल्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करते हे सांगणार आहे. आणि सोबतच मी माझे जे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत त्या ब्लाऊजच्या डिझाईन्स वगैरे कशा आहेत किंवा ब्लाऊजच्या डिझाईनसाठी मी कपडा वगैरे कशा पद्धतीने घेते त्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर खरं तर आज मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार नव्हते, कारण की आज वेळच नाही मिळाला मला व्हिडिओ वगैरे शूट करायला, एडिट करायला. पण नंतर म्हटलं चला, ज्या कोणी मैत्रिणी आपले रेग्युलर न चुकता व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी छोटासा का होईना डेली रुटीनचाच व्हिडिओ नक्की शूट करून शेअर करूया. आणि शेअर करत असताना त्यात देखील थोड्याफार महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून त्यांना आजच्या देखील व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, या ठिकाणी मी ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे आणि मला ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करायचा असतो त्यावेळेस मी पेपरवरती कटिंग न करता डायरेक्टली अस्तरवरतीच कटिंग करत असते. तर बाळ आता माझं दीड वर्षाचं झालेलं आहे आणि जवळजवळ दोन अडीच वर्ष झाले मी एकही माझा ब्लाऊज स्टिच केलेला नाही. मध्ये एक दोन ब्लाऊज स्टिच केले होते, ते पण बाहेरूनच स्टिच करून आणले होते. शक्यतो बाहेरून स्टिच केलेले ब्लाऊज घालण्यापेक्षा मला स्वतःच्या हाताने स्टिच केलेले ब्लाऊज साडीवरती वेअर करायला आवडतात, त्याच्यामुळे स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः स्टिच करत असते. फक्त मध्ये यशस्वी एकदम लहान होती आणि त्यावेळेस मला मशीनवरती वगैरे काम करायचं नव्हतं, त्यावेळेस पर्याय नव्हता, म्हणून मग मी बाहेर ब्लाऊज स्टिच केलेले. आणि विहान एकदा लहान होता त्यावेळेस देखील मी बाहेर ब्लाऊज स्टिच केले. अदरवाईज माझे स्वतःचे ब्लाऊज मी स्टिच करत असते आणि स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करण्याचे भरपूर फायदे आहेत. आपण आपल्या मनाप्रमाणे पाहिजे तसे गळे स्टिच करू शकतो, पाहिजे तेवढी उंची पाहिजे त्या पद्धतीने आपण ब्लाऊज आपला स्वतःचा स्टिच करू शकतो. या उलट जर आपण बाहेर ब्लाऊज स्टिच करायला दिले तर बाहेर देखील छान ब्लाऊज स्टिच करून मिळतात, पण थोडी जरी आपल्याला डिझाईन वगैरे एक्स्ट्रा स्टिच करायची असेल किंवा अजून काही वेगळा पॅटर्न स्टिच करायचा असेल तर त्या पॅटर्ननुसार पैसे देखील आपल्याला त्यांना जास्तीचे द्यायला लागतात. आणि साहजिक आहे पैसे त्यांनी घेणं, कारण की त्या पाठीमागे मेहनतही तेवढीच असते. पण आपल्या मनात जी एक प्रतिमा असते आपल्याला जो ब्लाऊज स्टिच करायचा आहे ती आपण आपल्या मनाने ज्या पद्धतीने स्टिच करू शकतो, ज्या पद्धतीने त्याच्यावरती वर्क करू शकतो, आपले ब्लाऊज ज्या पद्धतीने आपण कस्टमाइज करू शकतो त्या पद्धतीने मला तरी असं म्हणजे बाहेरून तसं तेवढं व्यवस्थित असं भेटत नाही. आणि मग त्याच्यामुळे ज्यावेळेस मला कधी स्वतःचा ब्लाऊज स्टिच करता येत नाही आणि बाहेरून स्टिच करायचा असतो त्यावेळेस मी अगदी सिम्पल ब्लाऊज बाहेरून स्टिच करून घेत असते. पण डिझाईनचे ज्यावेळेस मला ब्लाऊज स्टिच करायचे असतात त्यावेळेस माझे स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः स्टिच करत असते. तर बघा या ठिकाणी मी हा पिंक कलरचा जो ब्लाऊज आहे तो आता येणाऱ्या नवरात्रीसाठी किंवा दसऱ्यासाठी माझ्या स्वतःसाठी स्टिच करायला घेतलेला आहे. तो स्टिच करण्यासाठी मी अशा पद्धतीने मार्किंग वगैरे करून घेतलेलं आहे. तर हे मार्किंग वगैरे कसं करायचं काय ते मी इथून पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की डिटेल्समध्ये सांगेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी स्टिच केलेले ब्लाऊज वगैरे ते सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला देखील ब्लाऊजचे गळे वगैरे स्टिच करायचे असतील तर थोड्याफार आयडिया मिळून जातील ह्या आजच्या व्हिडिओमधून. तर बघा या ठिकाणी मी गळ्याची रुंदी वगैरे जी घेतलेली आहे जी नॉर्मल असते अडीच इंच गळ्याची रुंदी आणि पुढे शोल्डर तीन इंच आणि उंची आपल्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने घ्यायची आहे. आता ज्यांना स्टिचिंगचं माहीत असेल त्यांना ह्या गोष्टी लक्षात येतील, पण ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती नाही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळायला थोडासा वेळ लागेल किंवा काहींना समजणार देखील नाही. पण ज्यांना ब्लाऊज वगैरे स्टिच करता येत नाही आहेत त्यांना देखील मी एखाद्या दिवशी एखादा व्हिडिओ शूट करून दाखवेल, जेणेकरून तुम्हाला देखील ब्लाऊज अगदी सोप्या पद्धतीने स्टिच करता येऊ शकतो. कारण मी ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करते त्यावेळेस अजिबात डिफिकल्ट पद्धतीने ब्लाऊज स्टिच करत नाही, एकदम सिम्पल वेने ब्लाऊज स्टिच करण्याचा प्रयत्न करते. आणि मी असं कुठेही लिहून ठेवलेलं नाही आहे ब्लाऊजची मापं की असं असं करायचं तसं करायचं. मी ब्लाऊज स्टिच करायला घेतल्यानंतर अंदाजे स्टिच करत असते, त्याच्यामुळे मला ब्लाऊज स्टिच करायला अगदी सोपं आणि इझी वाटतं. आणि आज देखील मी जवळजवळ अडीच वर्षानंतर माझा स्वतःचा ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे, तरी देखील मी अजिबात कुठेही न बघता व्यवस्थित मापं वगैरे टाकून घेतलेले आहे. तर हेच मेजरमेंट वगैरे कसं टाकायचं काय मी ते इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये जसं मला वेळ मिळेल तसं नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचे स्वतःचे ब्लाऊज स्टिच करता येऊ शकतात. तर मी देखील या ठिकाणी बाकी कुणाचे ब्लाऊज स्टिच करत नाही, फक्त माझे स्वतःचे ब्लाऊज स्टिच करत असते. मग भले ती साडी दहा हजाराची असो, पाच हजाराची असो किंवा दोनशे रुपयाची असो, माझे स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः स्टिच करत असते. तर बघा मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्ट जर आपण स्वतःची स्वतः घरच्या घरी केली तर भरपूर पैशांची देखील बचत होते आणि सोबतच आपल्याला त्या वस्तू आपल्या स्वतःच्या मनाप्रमाणे कस्टमाइज करता येतात. तर या ठिकाणी मी माझे स्वतःचे ब्लाऊज वगैरे स्टिच करते, त्याच्यामुळे एकतर आपली पैशांची बचत होते आणि सोबतच मला ज्या पद्धतीने ज्या पॅटर्नचे ब्लाऊज पाहिजे त्या पॅटर्नचे ब्लाऊज मला अगदी छान स्टिच करता येतात. आणि त्याचसोबत मी पिको फॉल वगैरे जे आहे साड्यांना त्या देखील मी माझे स्वतःचे स्वतः करत असते. त्याच्यामुळे मला बाहेर एक्स्ट्राचे पैसे देऊन किंवा वेळ घालवून ते साड्या पिको फॉल वगैरे करून आणायला जावं लागत नाही मुलांना घेऊन. ब्लाऊजचं पण तसंच आहे, ब्लाऊज वगैरे स्टिच करायला बाहेर टाकायला जायला लागत नाही, स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करते. त्याच्यामुळे मनाप्रमाणे स्टिच करता येतात आणि मुलांना घेऊन कुठं फिरत बसायला लागत नाही ब्लाऊज स्टिच करण्यासाठी. तर सकाळी सकाळी घरातली कामं वगैरे आवरली, त्याच्यानंतर थोडाफार ब्लाऊज कटिंग करून घेतला. त्याच्यानंतर दादाला स्कूलमधून घेऊन येण्याची वेळ झालेली, त्याच्यामुळे आता आम्ही दोघी चाललेलो आहोत त्याला घेऊन येण्यासाठी. तर त्याचं स्कूल आता सध्या साडे अकराला सुटतंय, कारण की सध्या एक्झाम वगैरे चालू झालेली आहे त्यांची आणि एक्झाम असल्यामुळे सकाळी नऊ ते साडे अकरापर्यंत स्कूल असतं. त्याच्यामुळे एवढ्या कमी वेळेमध्ये घरातली कामं पटपट पटपट आवरून घ्यायला लागतात, जेणेकरून मग परत स्वतःसाठी पण वेळ द्यायला मिळतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत दादा स्कूलवरून आल्यानंतर मग त्याचं खाणं पिणं वगैरे त्या सगळ्या गोष्टींमध्येच पूर्ण दिवस जातो. परत त्याचा स्टडी वगैरे पण घ्यायचा असतो, एक्झाम चालू आहे तर. आणि सोबतच मी हे जे काही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते त्याचं शूटिंग, एडिटिंग वगैरे या सगळ्यामध्ये पूर्ण दिवस कसा जातो ते कळतच नाही. तर बघा या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत पार्किंगला आणि तिला मी स्कूटीवरती घेऊन जात असते आणि जाताना मी तिला अशा पद्धतीने स्कार्फने कमरेला बांधत असते, जेणेकरून मी जरी खाली गाडी चालवताना पाय वगैरे टेकवले तरी ती पडावी नाही यासाठी. तर स्कूल खूप पण लांब नाही आहे आणि खूप पण जवळ नाही आहे, त्याच्यामुळे गाडीच घेऊन जायला लागतं. तर या ठिकाणी आम्ही स्कूलवरून घरी आलो आणि आल्यानंतर काही मी लगेच व्लॉग वगैरे शूट केला नाही गाडीवर जाताना येताना, आणि घरी आल्यानंतर पण लगेच व्लॉग नाही शूट केला. पहिल्यांदा त्यांना खाऊ पिऊ घातलं, कपडे वगैरे चेंज केली दादाची आणि त्याच्यानंतर त्यांचं सगळं आवरून दिल्यानंतर या ठिकाणी परत फरशी पुसायला घेतली. तर मुलांचं जेवण वगैरे झाल्यानंतर परत एकदा मी फरशी व्यवस्थित पुसून घेत असते. आणि हे सगळं आवरून झाल्यानंतर मग मी परत एकदा जसं वेळ मिळेल तसं ब्लाऊज वगैरे जो आहे अर्धा कटिंग करून झालेला तो कटिंग करून घेणार आहे. तर पुढचं देखील रुटीन मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी जे जे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे तिथून पाठीमागे त्यांचे डिझाईन्स वगैरे जे आहेत गळ्याच्या त्या देखील दाखवणार आहे आणि त्याच्यासाठी मी कशा पद्धतीचा कपडा वगैरे वापरलेला आहे त्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा घरातली कामं वगैरे आवरलेले आहे, मुलांचं खाणं पिणं वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर मी या ठिकाणी ब्लाऊज कटिंग करायला घेणार होते, पण बाळ झोपल्याशिवाय काही कटिंग वगैरे व्यवस्थित करता येणार नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला तुमच्यासोबत मी स्टिच केलेले ब्लाऊज शेअर करावे, मी कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच केलेले आहेत आणि त्यांचे गळे वगैरे कशा पद्धतीने स्टिच केलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी. तर बघा हे जे ब्लाऊज वगैरे आहे ते मी एक दोन तीन वर्षापूर्वी स्टिच केलेले आहेत आणि त्यावेळेस आरी वर्कचं वगैरे एवढं काही फॅड नव्हतं, म्हणजे आरी वर्कचे ब्लाऊज भरपूर जण त्यावेळेस देखील स्टिच करत होते, पण मला आरी वर्क केलेले ब्लाऊज पर्सनली स्वतःला एवढे आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे सिम्पलच ब्लाऊज स्टिच करत असते. तर बघा अशा पद्धतीने पाठीमागचा गळा या ब्लाऊजचा मी स्टिच केलेला आहे आणि पाठीमागे दोन्ही साईडला मी साडीच्या कपड्याचा वापर करून अशा पद्धतीचे काठ लावलेले आहेत. तर असे सिंपल सोबर गळे देखील छान वाटतात. तर या ठिकाणी या ब्लाऊजचा गळा मी स्क्वेअरच ठेवलेला आहे आणि खालच्या साईडला जी पट्टी आहे ती अगदी छोटी ठेवलेली आहे आणि पुढच्या साईडच्या गळ्याला मी साडीच्याच काठांचा लेस म्हणून वापर केलेला आहे. त्याच्यानंतर हा जो दुसरा ब्लाऊज आहे तर तो बघू शकता, ब्लाऊज ब्ल्यू कलरचा आहे आणि साडी माझी रेड कलरची आहे, त्याच्यामुळे मी त्याला अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून अशा पद्धतीचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तर बघू शकता ह्या ब्लाऊजला देखील बॅक साईडला मी जे रेड कलरचं पॅचवर्क केलेलं आहे ते देखील साडीच्याच कपड्यापासून केलेलं आहे आणि बाहीला देखील साडीच्याच कपड्यापासून केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. साडीचा कपडा ज्यावेळेस आपण कट करतो त्यावेळेस तिथे आपण त्याच्याऐवजी कुठल्या गोष्टींचा वापर करायचा जेणेकरून साडी आपल्याला परत वेअर करताना कमी वगैरे पडू नये यासाठी. तर बघा या ठिकाणी हा जो आहे तिसरा ब्लाऊज, तर हा ब्लाऊज देखील मी स्वतः स्टिच केलेला आहे. तर माझ्या सगळ्या ब्लाऊजचे डिझाईन्स वगैरे जवळजवळ सेमच आहेत, म्हणजे पॅटर्न सेमच आहे, फक्त गळ्याच्या डिझाईन वगैरे थोड्याशा चेंज आहेत. तर बघा हा देखील माझ्या पैठणीवरचा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर त्याला देखील बॅक साईडला मी अशा पद्धतीने पॅचवर्क केलेला आहे. आणि हे सगळे ब्लाऊज जे आहेत ते मी दोन अडीच तीन वर्षापूर्वी स्टिच केलेले आहेत आणि त्यावेळेस अशा डिझाईनचा ट्रेंड होता. आता सध्या सगळं आरी वर्क वगैरे ह्या सगळ्या डिझाईनचा ट्रेंड चालू आहे, पण त्यावेळेस अशा पद्धतीचे ब्लाऊज वगैरे भरपूर जण स्टिच करायचे आणि त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी नवीन होत्या. तर बघा ही पण साडी एकदम सिंपल आहे, पण त्या साडीचा ब्लाऊज आपण जर थोडाफार डिझायनर शिवला तर साडीला पण छान लुक येतो. तर बघा सिंपल प्लेन ब्लाऊज होता, त्याला मी साडीचे का साडीच्या कपड्याचा वापर करून अशा पद्धतीने पाठीमागच्या साईडला डिझाईन केलेले आहे आणि जे नॉट्स बनवलेले आहेत ते देखील साडीच्याच कपड्याचे बनवलेले आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर बघा अशा पद्धतीच्या जर सिंपल सोबर छान साड्या असतील आपल्याकडे आणि त्याचे ब्लाऊज जर प्लेन असतील तर त्याच्यावरती आपण अशा पद्धतीच्या साडीच्या कपड्याचे डिझाईन्स वगैरे करू शकतो, जेणेकरून ब्लाऊज रिच दिसतो आणि साडी घातल्यानंतर सुंदर दिसते. तर बघा त्याच्यानंतर हा जो ब्लाऊज आहे तो मी सिंपल ब्लाऊज स्टिच केलेला आहे, म्हणजे हा प्रिन्स कट नाही आहे, सिंपल जो ब्लाऊज असतो साधा ब्लाऊज तो तशा पद्धतीने स्टिच केलेला आहे. त्याची बाही मी अशा पद्धतीने स्टिच केलेली आहे.
आणि बॅक साईडचा जर नेक बघितला तो देखील मी अशा पद्धतीने स्टिच केलेला आहे. तर आता सध्या हे ब्लाऊज मी कपाटातून काढलेले आहे, याला प्रेस वगैरे केलेले नाही आहे, पण ज्यावेळेस आपण ह्या ब्लाऊजला छान प्रेस वगैरे करू त्यावेळेस याची फिनिशिंग अजून देखील सुंदर दिसते. तर बघा हा जो आहे हा गोल्डन कलरचा किंवा येलो कलरचा जो ब्लाऊज आहे तो कटोरी टाईपमध्ये मी स्टिच केलेला आहे आणि ह्या ब्लाऊजची स्लीव्ज वगैरे देखील तुम्ही बघू शकता, त्याची फिनिशिंग वगैरे कशा पद्धतीचे आहे. तर बॅक नेक वगैरे देखील मी स्क्वेअर आणि त्याला थोडीशी डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर अशा पद्धतीचे सिंपल ब्लॅक ब्लाऊज वगैरे देखील मी स्टिच करून ठेवलेले आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्या पण साडीवरती पटकन वेअर करायचं म्हटलं तर अशा पद्धतीचे ब्लाऊज आपण वेअर करू शकतो. तर असे अजून भरपूर ब्लाऊज आहेत की जे मी स्टिच केलेले आहेत, पण आता जे सध्या जेवढे जेवढे मला भेटले तेवढे तेवढे या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या ठिकाणी बघू शकता ह्या ब्लाऊजची स्लीव्ज वगैरे मी कशा पद्धतीने स्टिच केलेले आहे. तर ह्या ज्या ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे याला अस्तर वगैरे नाही आहे, तरी देखील बघू शकता ह्या ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे कशी आहे. त्याच्यानंतर हा जो आहे नेटच्या कपड्यामध्ये ब्लॅक कलरचा ब्लाऊज, तर हे ब्लाऊज जे आहेत ते मी दोन तीन वर्षापूर्वी स्टिच केलेले आहे आणि तेव्हा अशा ब्लाऊजचा खूप ट्रेंड होता. आता सध्या वेल्वेटच्या कपड्यामध्ये ब्लाऊजचे भरपूर ट्रेंड आहे आणि तसे देखील ब्लाऊज मी स्टिच केलेले आहेत आहेत माझ्याकडे, पण आता सध्या जेवढे मला भेटले वरती वरती तेवढे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा एवढे सगळे ब्लाऊज आणि एवढे सगळ्या ब्लाऊजचे गळे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला देखील आयडिया येईल. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे तो मी खूप घाईघाईत शूट केलेला आहे आणि एडिट देखील खूप घाईघाईत केलेला आहे. तर ज्या कोणी मैत्रिणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया आणि थोडीफार त्यामध्ये ब्लाऊजबद्दल माहिती सांगूया, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला देखील होईल. तर बघा हा एक नेटचा ब्लाऊज पीस आहे, हा देखील मीच स्वतः माझ्यासाठी स्टिच केलेला आहे. तर मी ज्यावेळेस ब्लाऊज स्टिच करते त्यावेळेस मला ब्लाऊजची उंची खूप लागते आणि बऱ्याच वेळा असं होतं बाहेर जर ब्लाऊज वगैरे मी स्टिच करायला टाकले तर मनासारखे ब्लाऊजची उंची वगैरे स्टिच करून मला भेटत नाही. त्याच्यामुळे मग साडी जरी किती महागातली असली आणि किती सुंदर असली पण बाऊ ब्लाऊजच जर व्यवस्थित नसेल स्टिच केला तर मग त्या साडीचा लुक पण खूप खराब होऊन जातो. त्याच्यामुळे मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करत असते. जरी मला मुलांमुळे वेळ मिळाला नाही तरी पण वेळ काढून किंवा रात्रीचं थोडा वेळ जागून किंवा पहाटे लवकर उठून मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करत असते. तर त्याच पद्धतीने आता येणाऱ्या दसऱ्यासाठी दिवाळीसाठी हे जे ब्लाऊज आहेत ते मी स्टिच करायला घेतले आहेत. तर आजचा ब्लॉग एवढाच, भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.